तर रुपाली चाकणकर यांच्यावर सर्व स्तरातून आरोप होत आहेत, मात्र अमोल मिटकरी यांनी रुपाली चाकणकर यांची पाठराखण केलेली आहे. रुपाली चाकणकरांनी पदाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे असं अमोल मिटकरी यांनी म्हटलंय. चाकणकरांना टार्गेट करणं योग्य नाही असंही अमोल मिटकरी यांनी म्हटलंय. अमोल मिटकरींनी रुपाली चाकणकर यांची पाठराखण केली आहे.
राज्य महिला आयोगाने जागोजागी राज्य महिला आयोग आपल्या दारी अशाही संकल्पना संपूर्ण राज्यभर राबवल्या. रुपालीताई चाकणकरांनी त्या पद्धतीनं त्या पदाला प्रामाणिकपणे न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र या सगळ्या राज्य महिला आयोगाच्या एकंदरीत अलीकडच्या घडामोडींमध्ये केवळ आणि केवळ विरोधातली लोक फक्त विरोध करून स्वतः रुपालीताई चाकणकर, मला असं वाटतं राज्य महिला आयोग एकीकडे राहतं आणि त्या रुपालीताई चाकणकरांना ज्या पद्धतीने ट्रोल केलं जातं, ज्या पद्धतीने त्यांच्याबद्दल बोललं जातं, हे कुठलाही संवेदनशील व्यक्ती जो महाराष्ट्राला शिवशाहू फुले बाबासाहेब अहिल्याबाई होळकर यांचा वारसा आपण सांगतो तो मान्य करणार नाही. त्यामुळे ज्यांना जायचं आहे त्यांनी जावं, पण त्यांचं काम त्या चोख पद्धतीनं पार पाडत आहेत.